कोल्हापूर जिल्ह्यातील दानोळीच्या सदन कुटुंबातील बत्तीस वर्षीय तरुण नितीश कुमार पाटील असं त्याचं नाव. आई वडील शेती करतात तर मोठा भाऊ नोकरी करतो. नितीश वयाच्या बारा वर्षापासूनच फिटीच्या आजाराने त्रस्त होता. घरातल्यांनी अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे त्याला सांभाळला होता. मात्र आठवड्यापूर्वी काळाने त्याच्यावर घाला घातला. कुटुंबियांनी शक्य तेवढे प्रयत्न केले, अखेर त्याने साथ दिली नाही. त्याच्या मेंदूचं कार्य थांबलं, ब्रेन डेड झाला आणि कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्याच्या अवयवातून आठवणी ते तेवत ठेवण्यासाठी कुटुंबियांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. या निर्णयाने हृदय, यकृत, दोन किडनी, दोन डोळे, त्वचा दान देत आठ ते नऊ जणांना जीवनदान मिळालं. नितीश आज नसला तरी त्याच्या हृदयाची धडधड आजही सुरू आहे. या कार्यात पोलिसांनी ग्रीन कॉरिडॉर करत वाहतुकीचा मार्ग मोकळा केला. कुटुंबियांनी पाणावलेल्या डोळ्यांनी हात जोडत निरोप दिला. मरावे परी कीर्तिरूपे उरावे हे समर्थ रामदासांचे बोधवाचन यावेळी अनेकांच्या तोंडावर दिसून आलं. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.